आपलं स्वागत आहे हरियाणा भाजपाच्या विजयाचा मुदखेड भाजपाच्या वतीने जल्लोष हरियाणा व जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला असून हरियाणा येथे भारतीय जनता पार्टीला बहुमत प्राप्त झाले या अनुषंगाने आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुदखेड शहरातील वतीने फटाक्याची आतिषबाजी करून ढोल तासाच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड शहराध्यक्ष संजय सोनटक्के समन्वय संजय अवलवार भाजपा युवक कार्यकर्ते रामसिंग चव्हाण माधव पाटील कदम सरचिटणीस प्रभाकर कानोबा चौधरी चौधरी मंगेश संजय चव्हाण शंकर पाटील आंबुरेकर सतीश पाटील मुंगल प्रल्हाद मस्के कैलास चंद्रे सुधाकर सूर्यवंशी साहेबराव गागलवाड शिवा बच्चेवाड मुगल सरपंच इजळीकर यांच्यासह सर भाजपा कार्यकर्त्यांची उपस्थिती होती निदगडून अब्दुल यांची विशेष रिपोर्ट भारतीय जनता पार्टी मुदखेडच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टीनं निर्विवाद बहुमत मिळविल्याबद्दल या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत आहोत त्याचबरोबर जम्मू आणि काश्मीर या ठिकाणीसुद्धा भारतीय जनता पार्टीचं जे यश आहे त्या यशामध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे त्याचा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत तेव्हा आपण सर्वजण या ठिकाणी नारा देऊन या ठिकाणी भारतीय पार्टी जनता पार्टीचा जय जया जय जयकार करूया भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारत माता की वंदे वंदे नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो नरेंद्र भाई मोदी तुम आगे बढ़ो हरियाणा में कांग्रेस हारी है, है। हरियाणा में कांग्रेस हारी है अरे हरियाणा में कांग्रेस हारी है, है। चप्पा चप्पा चपा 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 चपा